नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे रविवार, तर उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी असेल किंवा इतर कोणतीही एकादशी असेल तर आई आपल्या मुलांसाठी, मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी, मुलांचे संकटे दूर होण्यासाठी बरेच उपवास वगैरे, उपाय वगैरे सेवा करत असते. त्याचप्रमाणे आपण आषाढी एकादशीच्या दिवशी पण आईने आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित केला तर मुलांची अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळते. आता बऱ्याच मुलांचं काय होतं की विवाह जुळून येण्यास अडथळे निर्माण होत असतात किंवा मग मुलांवरती सतत काय ना काय संकटे, विघ्न येत असतात. मुलगा आहे पण नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. त्यावेळेस मग आईने आपल्या मुलांसाठी काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ मग मुलांना नक्की मिळत असतं. तर असा कोणता दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता आई आपल्या मुलांसाठी ज्या आपण काही सेवा करते त्याचप्रमाणे उपवासही करत असते. तर आषाढी एकादशी असल्यामुळे घरातील सगळे व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास करत असतात. तर मग आपल्याला उपवास करत असताना पण काही सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की आता भगवान विष्णूंना तुळस ही सगळ्यात जास्त प्रिय आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. म्हणजेच की आपले जे जगाचे स्वामी आहेत भगवान श्री हरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय तुळस आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळस अर्पण करायची आहे भगवान विष्णूंना, किंवा मग आपण जो कोणता नैवेद्य अर्पण करत असतो तर ज्यावेळेस आपण तुळस जर त्यामध्ये अर्पण केली नसेल तर मग तो नैवेद्य पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीलाही तुळशीचीही आपल्याला पूजा करायची आहे, काही सेवा करायची आहेत. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेला जल चुकूनही अर्पण करायचं नाही आणि मग तुळशी मातेचे पानही आपल्याला तोडायची नाही आणि तुळशी मातेला स्पर्शही करायचा नाही. ह्या सगळ्या गोष्टी न करता मग आपल्याला काही सेवा करायची आहेत. तर तुळशी मातेची पूजा करण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि मग विठ्ठलाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. आणि त्यानंतर आजच्या दिवशी आपल्याला तुम्हाला तुम्हाला जर शक्य झालं तर तुळशी पत्राचं पूर्ण हार बनवायचा आहे, म्हणजेच की पूर्ण माळ बनवायची आहे आणि भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. आता त्यासाठी मग तुम्हाला तुळशीपत्र लागेल तर तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवू शकता. आणि नंतर मग आपल्याला भगवान विष्णूंना आजच्या दिवशी पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा मग नारायण कवचचे पण तुम्ही पठण करू शकता, किंवा तुम्हाला एखादं विष्णूंचा वेगळा मंत्र येत असेल तर तुम्ही तो मंत्र पण म्हणू शकता. यामुळे काय होते की आपण घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, मुलांचे विघ्न दूर होतात, संकटे दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून मग आपल्या घरातील सगळे दुःख संकटे दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून आपल्याला काही सेवा ज्या आहेत तर भगवान विष्णूंसोबत तुळशी मातेच्या पण आपल्याला सेवा करायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दरवाजापुढं जी कोणती तुम्ही रांगोळी काढणार असाल किंवा मग गोपदमची रांगोळी असेल किंवा कोणतीही असेल तर त्यावेळेस तुम्ही मग माता लक्ष्मीची पावलं आजच्या दिवशी आवर्जून काढायची आहेत. आणि त्या पावलांमध्ये एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आणि आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही किंवा मग आपल्याला कोणत्याही पापांपासून मुक्तता मिळण्यासाठी एकादशीचा उपवास करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जातात. म्हणून मग आपल्याला तुळशीपत्र जे आहे तर ते आदल्या दिवशीच तोडायचं आहे किंवा तुम्ही एकादशी असेल त्या दिवशी मग काय करायचं आहे, खाली पडलेलं पण तुळशीपत्र तुम्ही घेऊ शकता, कारण की तुळशीपत्र पुढील ज्यावेळेस खाली पडलेलं असेल तर तिथून पंचवीस दिवस तुळशीपत्र शिळे होत नाही असे म्हटले जाते. म्हणून मग तुम्ही तुळशीपत्र खाली पडलेलं पण भगवान विष्णूंना म्हणा अर्पण करू शकता. आणि त्यानंतर तुळशी मातेचं जिथे तुमच्याकडे वृंदावन असेल तिथे आपल्याला गोपदमची रांगोळी काढायची आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे, तुळशी वृंदावन छान स्वच्छ ठेवायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला काय करायचं आहे, आता हा दिवा तुम्ही मग सकाळी प्रज्वलित करू शकता किंवा मग संध्याकाळी पण, ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवाबत्तीचा वेळ असती त्यावेळेस पण तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यासाठी अगोदर मग आपल्याला ज्यावेळेस संध्याकाळी दिवा प्रज्वलित करणार असाल तर देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग नंतरच आपल्याला तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण की तुपाचा दिवा लावल्यामुळे तुपाचा दिवा माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. म्हणून तुम्हाला जर गाईचं तूप असेल तुमच्याकडे तर आवर्जून गाईच्या तुपाचा दिवा आजच्या दिवशी तुम्ही लावायचा आहे. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही मग मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा पण तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे की तो दिवा लावण्या अगोदर एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये एक स्वच्छ पंती घ्यायची आहे. जी पंती वापरलेली असेल तरीही चालेल, मग ती पंती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यामध्ये मग दुहेरी वात लावायची आहे आणि तो तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे, दिव्याला फुल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप लावायचा आहे. आणि हा दिवा आपल्याला तुळशी मातेपुढं लावायचा आहे. आणि तुळशी मातेपुढं आपल्याला दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर प्रार्थना करायचं आहे. आपल्या मुलांचे जे पण काही विघ्न वगैरे येत असतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलामुलींची विवाह जुळून येण्यास अडथळे निर्माण होत असतील तर त्यावेळेस तुम्ही प्रार्थना करू शकता. घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल सांगू शकता. खास आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी केला तर मुलांचे जे विघ्न आहेत, संकटे आहेत तर ते दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. जर आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
त्यावेळेस तुम्ही मग पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर मग काय करायचं आहे, आपण जो दिवा प्रज्वलित केला आहे तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे म्हणून हळद टाकायची आहे. आणि तुळशी माता ही माता लक्ष्मीचंच रूप मानलं जातं दुसरं, म्हणून मग आपल्याला हळद टाकायची आहे. आणि नंतर मग दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये फुल असलेले दोन लवंग टाकायची आहे, दोन काळी मिरी टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि घरातील जे आपण काय संकटे विघ्न आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून अशा पद्धतीचा आपल्याला तुळशी मातेजवळ एक दिवा लावायचा आहे आणि मग तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. आणि मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी जर तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती पण अकरा प्रदक्षिणा घालू शकता, पण प्रदक्षिणा घालत असताना फक्त हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला घरात यायचं आहे. घरात आल्यानंतर देवघरापुढे बसायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे तुमच्या मुलांचे विघ्न संकटे दूर होण्यासाठी आणि अभ्यासात नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी. तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील प्रत्येक मुलांची म्हणा संकटे विघ्न दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. म्हणून मग आईनेच आपल्या मुलांसाठी खास हा उपाय करायचा आहे. मुलगा असेल मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता एकादशीच्या दिवशी कळत नकळत आपल्याकडून चूक होत असते, तर मग जेणेकरून आपल्याला वर्षभर एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही तरीही चालेल, पण आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास आपल्याला आवर्जून करायचा आहे. आता वर्षभर चोवीस एकादशी असतात, त्यातील या ज्या दोन एकादशी आहेत तर ह्या एकादशी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या मानल्या जातात. म्हणून मग एकादशीच्या दिवशी आपल्याला एक चूक करायची नाही, ती म्हणजे कोणत्याही झाडाची फांदी म्हणा किंवा फुले म्हणा पाने म्हणा चुकूनही आजच्या दिवशी आपल्याला तोडायची नाही. जर तुम्हाला लागणार असेल तर तुम्ही ते सगळं आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.